नमस्कार मंडळी, आज आपण बनवत आहोत टोमॅटोची चटणी. तर बऱ्याच प्रकारच्या आपण टोमॅटोच्या चटण्या ह्यापूर्वीही पाहिलेल्या आहेत किंवा घरीही भरपूर जण बनवत असतील. तर हा टोमॅटोच्या चटणीचा प्रकार थोडासा वेगळा आहे, ना कांदा ना काय, तर झटपट अशी टोमॅटोची चटणी आज आपण बनवणार आहोत. डब्यासाठीही ही छान रेसिपी आहे की तुम्ही बाजरीच्या ज्वारीच्या भाकरीबरोबर कशाबरोबरही खाऊ शकता. चला तर मी एक कढई घेतली, कढईमध्ये एक पळी तेल घेतलेलं आहे. तेल चांगलं गरम होऊ द्यायचे, तोपर्यंत मी टोमॅटो बारीक चिरून घेतल्यात आणि पाण्यामध्ये टाकून घ्यायच्यात. एकदम लहान साईजमध्ये टोमॅटो चिरायच्यात, चोळून चोळून टोमॅटो धुवून घ्यायच्या पाणी काढून. सात ते आठ लसणाच्या पाकळ्या घेतल्यात, त्या चांगल्या खलबत्त्यामध्ये टेचून घेतलेल्या आहेत. लसूण लाल होईपर्यंत चांगला तेलावरती परतून घ्यायचा आहे. बघा, एक दोन मिनिटांमध्ये लसूण छान असा परतून होतो. लसूण परतून झाला की त्याच्यामध्ये मी टाकणार आहे अद्रक, कोथिंबीर आणि लाल मिरचीची पेस्ट केलेली आहे. दोन लाल मिरच्या, अद्रक आणि कोथिंबीरीची पेस्ट केली बघा, ती टाकलेली आहे. ना खोबरं वगैरे आपल्याला काहीच टाकायचं नाही. तर हेही चांगलं तेलावरती भाजून घ्यायचे. एक दोन मिनटं तेलावरती भाजून झालं की ह्याच्यामध्ये आपल्याला टाकायचे ते म्हणजे बारीक चिरून घेतलेले टोमॅटो. तर लसणाचा कलर चांगला चेंज होईपर्यंत आपण हे भाजून घेतलं आणि आता ह्याच्यामध्ये बघा मी पाण्यातून काढून घेतलेले आहेत टोमॅटो. ते टोमॅटो जे बारीक केले होते ते ह्याच्यामध्ये टाकून घ्यायचे आणि चांगलं टोमॅटो शिजवून घ्यायचे. बघा मी सर्व टोमॅटो एकसारखा हलवून घेतले आणि एक चिमूटभर मीठ टाकलेलं आहे, फक्त एक चिमूट टाकलेलं आहे, बाकीचं जे मीठ आहे ते आपण नंतर टाकणार आहोत. चला तर अशा पद्धतीने मीठ आणि टोमॅटो लसूण चांगला शिजवून घ्यायचा आहे. बघा कंटिन्यू हलवत राहायचं आहे. हलवून झाल्यानंतर साधारण एक पाच मिनटं टोमॅटो गाळ शिजेपर्यंत झाकण ठेवून घ्यायचे. टोमॅटो गाळ शिजवून झालं की आपल्याला बाकीचे मसाले ॲड करायचे आहेत. बघा एकदा चेक करूया. हे बघा सुंदर असा टोमॅटोचा कलर आलेला आहे, लाल वगैरे. आपण कोणताही याच्यात लिक्विड फूड कलर कोणताही वापरलेला नाही. तर मस्त असं टोमॅटो जे आहेत त्याला छान असा लालसर कलर आलेला आहे. टोमॅटो चांगले गाळ शिजल्यात. आपण आता ह्याच्यामध्ये कढीपत्ता टाकायचा आहे. हा ऑप्शनल आहे पण टाकला तर खूप छान लागेल. तर बरेच जण कमेंट करतील की तुम्ही न तळता तुम्ही हे टाकलेलं आहे कढीपत्ता, तर ते छान असा भाजला जातो तेलामध्ये. त्याचबरोबर अर्धा चम्मच जिरं, अर्धा चम्मच हळद टाकलेली आहे आणि तेल भरपूर असल्यामुळे आपलं ते तेलात छान शिजलं जातं. आता जे आहे ते ह्याच्यामध्ये महत्त्वाचं म्हणजे अर्धा चम्मच बडीशेप पावडर टाकले, त्याच्यानंतर लाल तिखट टाकलेलं आहे. तुम्ही लाल मिरची पावडर वापरा किंवा घरचं कांदा लसूण मसाला असेल तोही वापरला तरी चालेल. बघा महत्त्वाचं आहे ह्याच्यात एक अर्धा टीस्पून बडीशेपची पूड टाकायची आहे, त्याच्यामुळे टेस्ट खूप छान लागते. त्याचबरोबर बारीक चिरलेली हिरवी मिरची टाकलेली आहे. आपण हा ही टोमॅटोची चटणी बनवताना कोणताही दुसरा मसाला वापरत नाही आणि पाणी तर बिलकुल वापरायचं नाही. तर बघा बारीक चिरलेली कोथिंबीर याच्यामध्ये टाकून घेतली आणि चवीनुसार आता ह्याच्यामध्ये मीठ टाकायचं आहे. त्याचबरोबर एक चिमूटभर साखर टाकून घ्यायची, जेणेकरून टोमॅटोची चटणी आंबट लागू नये. थोडेसे कच्चे टोमॅटोच होते हे, तरी कलर खूप सुंदर आलेला आहे आपल्या चटणीमुळे वगैरे. त्याचबरोबर अर्धा पळी परत चम तेल टाकलेलं आहे आणि चांगलं असं हलवून घ्यायचंय. बघा एकदम गाळ शिजेपर्यंत आपल्याला ही टोमॅटोची चटणी शिजवून घ्यायची. त्याच्यामुळे मी परत एकदा झाकण ठेवून घेते आणि झाकणावरती पाणी वगैरे वा टाकलेलं नाही, तेल असल्यामुळे ते चांगलं असं वाफलून निघतंय. चला तर बघा तेल साईडला सुटतंय, पण आणखी एक दोन मिनटं परत आपल्याला झाकून ठेवून भाजून घ्यायचे टोमॅटो. बघा खूप सुंदर असा कलर आणि टेस्ट पण झालेली आहे, कारण मला समजले की वास खूप छान येतो टोमॅटोच्या चटणीचा. चला तर मी परत एक दोन मिनटं झाकण ठेवून देते. दोन मिनटानंतर आता झाकण काढून बघायचे. बघा थोडंसं कढईला लागेपर्यंत आपल्याला हे टोमॅटो परतून घ्यायचं आहे. साईडनं तेल सुटलेलं आहे आणि मी गॅसची फ्लेम आता बंद केली, तरी पण बघा खाली जे आहे ते कढईला थोडंसं टोमॅटो चिकटलेलं आहे. तर हे खरडून काढायचे आणि ह्याच्यामुळे आपल्या चटणीला अशी छान अशी टेस्ट येते. जसं की चुलीवर टोमॅटोची चटणी बनवली तसा फ्लेवर येतो, त्याच्यामुळे थोडंसं खाली चिकटलंही हवं. चला तर आजची रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आशा करते की तुम्हाला आजची माझी टोमॅटोची रेसिपी आवडली असेल. ही रेसिपी कमीत कमी दोन दिवस आरामशीर राहते. चला तर एकदम टेस्टी अशी भन्नाट चवीची टोमॅटोची चटणी केलेली आहे. उन्हाळ्यामध्ये चपाती भाजी खाऊ वाटत नाही, तर तोंडी लावण्यासाठी ही रेसिपी आहे. रेसिपी आवडली असेल आणि माझ्या चॅनलवरती आणखी नवीन असेल तर जाता जाता चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटू.